भाजप पदाधिकाऱ्यांचा, जे भारतीय जनता पार्टीचे जे पदाधिकारी त्या बैठकीला उपस्थित होते त्यांना मी सांगू इच्छितो, सन्माननीय राणे साहेबांच्या विरोधात ज्यांनी काम केलं त्यांच्या मांडीला मांडी लावून बसून एखादा प्रश्न सोडवणे ते अत्यंत चुकीचं असं माझ्या मनाला वाटतं. भारतीय जनता पार्टी जनतेचा प्रश्न सोडवण्यास आम्ही सक्षम आहोत, तेव्हा आम्हाला सर्वपक्षीय बैठक घेण्याची गरज नाही. मी शिंदे सेनेतील पदाधिकाऱ्यांना सांगू इच्छितो, तुम्ही जे तिथं आलात बैठकीला, दीपक केसरकर हे सक्षम नाहीत का प्रश्न सोडवायला? तुम्ही त्यांच्यावर आधी बोललात काय? त्यांच्याशी तुम्ही चर्चा केलीत काय? ते सुद्धा त्यांनी ध्यानात घ्यावं. काय तुमचे दीपक केसरकर अकार्यक्षम आहेत काय? मला असं समजतंय की सन्माननीय एका प्रतिष्ठित वकिलाने इथं प्रिपे प्रिपेड मीटरच्या विषयावरनं पालकमंत्र्यांचा विषय काढला. मी सांगू इच्छितो की आमचे पालकमंत्री सक्षम आहेत. मी त्यांच्याबरोबर स्वतः वैयक्तिक आता बोललोय. येणाऱ्या चार दिवसात या मतदारसंघातील कोणतीच वीज समस्या राहणार नाही, हा आमचा पालकमंत्र्यावर आणि सन्माननीय केसरकरांवर विश्वास आहे. त्याच्यामुळे दोन्ही नेते शंभर टक्के या वीज समस्या सोडवतील.
पालकमंत्र्यावर नाही का?
मी तेच म्हटलं की ज्या लोकांनी अजून रिझल्ट पण लागला नाही, चार जूनला रिझल्ट आहे, ज्या लोकांनी विरोध केला माझ्या दृष्टिकोनातून, महेशच्या दृष्टिकोनातून, आम्ही दोघं इथं बसलो, ही अत्यंत गंभीर बाब आहे. तालुकाध्यक्ष आहे की ज्यांना आम्ही विरोध केला, मोदी साहेबांबद्दल जे वाईट वाईट बोलले, सावंतवाडी श शहरात स्टेजवरनं वाईट बोलले, बी जे पीबद्दल वाईट बोलले, अशा लोकांबरोबर जाऊन बसणं हे आमच्या दृष्टिकोनातून चुकीचं आहे. जे प्रश्न सोडवायला भाजप सक्षम आहे, त्याच्यामुळे सर्व पक्षांची गरज नाही, आम्ही सक्षम आहोत.
सक्षम आहे. मग आता मग आतापर्यंत भाजप
मग याच्यापुढे असे जर विषय घडले तर मी वैयक्तिक सहन करणार नाही, मग कोणी असू दे, मी भीडभाड ठेवणार नाही.
मग आधी तुम्ही का?
मी एकच बोललो, ही गोष्ट वैयक्तिक बोललो, संजू परब आणि आम्ही दोघे जण आहोत इथं. जी गोष्ट मला पटली नाही ती जाहीर मांडली, ते जाहीर गेलेत ना त्यांच्याबरोबर, म्हणून मला आज जाहीर मांडावी लागली. आणि आमचे पालकमंत्री सक्षम आहेत, दीपक केसरकर सक्षम आहेत प्रश्न सोडवायला. विनाकारण जे मेलेले आहेत पक्ष ते जिवंत आमच्यामुळे परत जिवंत होऊ नये असं मला वाटतं.
उद्या तर तुम्ही काय कर?
उद्या उद्या खटकली मला गोष्ट, ती मी बोललो.
हां
उद्या परत असा काय विषय झाला तर परत बोलणार.
हां
पण
जी माझ्या मनाला खटकणार ते बोलणार.
पण ह्या लोकांबरोबर ज्यांनी भाजप आणि राणे विरोधात काम केलं,
पण तुम्ही भाजपचं एक व्यासपीठ आहे की अंतर्गत सार्वजनिक हे तुम्ही तुमचा रोष व्यक्त करण्याचं कारण काय?
सार्वजनिक रोष व्यक्त करण्याचा कारण म्हणजे ज्या माणसाने राणे साहेबांच्या विरोधात काम केलं, राणे साहेब आमच्यासाठी परमेश्वर आहेत, त्यांच्या विरोधात काम केलं, त्या माणसांच्या अजून रिझल्ट पण लागला नाही, तुम्ही जाऊन त्यांच्या मांडीला मांडी लावून बोलता, हे मला आवडलेलं नाही. आणि मला राणे साहेबांशिवाय आम्हाला
कोण नाही, मोठे कोण नाही
खोटे कोण नाही,
उद्या जेव्हा एखादा जनतेचा,
म्हणून का कुठेही होतं.
तेव्हा कुठेही उतरणार
पण तुम्ही जर एखाद्या वेळी सर्वपक्षीयांना आवाहन केलं,
मी करणार नाही.
भविष्यात कधीच करणार नाही.
मी आजपर्यंत केलं नाही.
पुढे करणार नाही.
आम्ही पक्षात आहोत तिथे सच
वरिष्ठांकडे तक्रार करणार नाही. माझं मत मांडलं, वरिष्ठ मला विचारतील तेव्हा मी त्यांना उत्तर देईन.
उत्तर
नाही नाही ह्या आजच्या घटनेबाबत.
नाही रे, त्या
मी वरिष्ठांशी बोललो नाही. मी भारतीय जनता पार्टीचा जिल्हा उपाध्यक्ष आहे. माझं मत मांडण्याचा मला अधिकार आहे. भारतीय जनता पार्टीचा मी कार्यकर्ता आहे. मी जाहीर मत मांडलं. उद्या समजा जर माझ्यावर काय कारवाई झाली तर कारवाईला मी सामोरं जायला तयार आहे, पण माझी भूमिका मी बदलणार नाही.
पक्षासाठी काय?